तुम्ही बऱ्याच वेळा जेव्हा मनुष्याला सांगतात की बाबा हे खतं देऊन घे, तेव्हा तो काय करतो की कुठे झाडाच्या इकडे टाकतो, कधी झाडाच्या तिकडे टाकतो, कधी झाडाच्या बुंद्यावर टाकतो, कधी थोडंसं विखरून टाकतो, त्याचं काही तुमचं आणि त्याचं काही वाद झालेले असतील तर तो बांधावर फेकतो. Fertiliser tank म्हणजे काय? Fertiliser tank म्हणजे अशी यंत्रणा की ज्याद्वारे बिना इंधन, बिना कुठल्याही ऊर्जेच्या पाण्यात विरघळणारे खतं तुम्ही पाण्याच्या माध्यमातनं, मग तुमच्याकडे drip असेल तर ती उत्तम, त्या माध्यमातनं तुम्ही जे तुमचे पिकं आहेत त्याच्या मुळापर्यंत पोचवतात आणि त्याच्यामुळे तुमचा जो खतं शेतात टाकण्याचा जो खर्च आहे तो तर वाचतो, कमी मनुष्यबळात काम होतं, पण तुमचे खतं योग्य झाडाच्या मुळापर्यंत पोचल्यामुळे त्याचा जास्तीत जास्त प्रभावी वापर होतो. ते पाण्यात विरघळून पोचल्यामुळे त्याचा पुरेपूर उपयोग तुमचं पीक करत असतं आणि त्याच्यामुळेच तुमच्या उत्पादनात सुद्धा वाढ होत असते. तर ह्याच फर्टिलायझर टँकबद्दल मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजवणार आहे आणि ही fertiliser tank त्या प्रत्येक शेतकऱ्याने वापरली पाहिजे की ज्याने त्याच्या शेतात ठिबक केलेली आहे. सेम यंत्रणा व्हेंचुरी असते, पण व्हेंचुरीचे काय प्रॉब्लेम आहेत, फर्टिलायझर टँकचे काय फायदे आहेत याबद्दल पण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. तर ही व्हिडिओ तर मी आता सुरू करतोच, पण जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, अशा वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला थोडीसुद्धा नॉलेज देऊ शकतोय, थोडंसुद्धा काही माहिती देतोय की जी तुमच्या कामा येते, तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर fertiliser tank म्हणजे काय, तर बघा त्याच्या नावामध्येच आहे की एक अशी टँक असते, ही लोखंडाची टँक असते आणि या लोखंडाला पावडर कोटिंग केलेली असते. का पावडर कोटिंग का केलेली असते, कारण तुम्ही जे काही खतं वापरणार आहात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नेचर असतात, कधी को कधी कोणतं ॲसिड असतं, कधी कोणतं बेस असतो, तर याच्यामुळे ह्या टँकला काही नुकसान होऊ नये म्हणून याच्यावर पावडर कोटिंग केलेली असते. ही पावडर कोटिंग पण एक व्यवस्थित सात वेळा लेअर असते की जेणेकरून ही टाकी त्या खतांमुळे कुठल्याही प्रकारे खराब होणार नाही. ही टँक असते, ह्या टँकला एक खाली पाय असतात की जे तुम्ही जमिनीवर हिला ठेवायची असते. आणि तुमची जी मुख्य पाईपलाईन असते, मुख्य पाईपलाईन म्हणजे काय की इकडे तुमचं शेत, आपलं तुमचं विहीर असेल, तुमची बोरिंग असेल किंवा काही असेल की इथे पाण्याचा सोर्स आहे, बरोबर, आणि इथे तुमचं शेत आहे, तर ह्या मेन पाईपलाईनला हिला जोडायची असते. हिला कशी जोडायची असते ते पण सांगतो. तर हिला एक इनलेट असतो, आणि एक आउटलेट असतो. आता ह्या इनलेटला तुमच्या ह्या पाईपलाईनशी जोडायचं असतं. मग तुम्ही सर्व्हिस सॅडरचा उपयोग करा, तुम्ही रेड्युसिंग टीचा उपयोग करा, काही करा, पण हिला ह्या पद्धतीने जोडायचं. इथे हा कॉक लावलेला असतो. हे जे सिम्बॉल आहे ना गोलमध्ये क्रॉस, हा कधी पण तांत्रिकरित्या रित्या कॉक जो असतो, फ्लो कंट्रोल वॉल जो असतो त्याचा सिम्बॉल आहे. तर हा इनलेट असतो, मी इथे लिहितो इनलेट, आणि हा असतो आउटलेट. इथे पण एक कॉक असतो, मी इथे लिहिलं आउटलेट. आता इथे मध्यभागी म्हणजे तुमचा जो मुख्य पाईप आहे ना, याला एक मोठा कॉक इथे लावायचा असतो. आणि हा जो इनलेट असतो, तुम्ही ही टँकची जर मधली रचना बघितली तर याचा एक प्रकारे इथे असं काहीतरी पाईप आलेला असतो. हा का असतो याचं पण मी उत्तर देईल. आणि इथे एक झाकण असतं याला, की जे खोल फिटिंग तुम्हाला करता येतं. ठीक आहे. आता तुम्ही यामध्ये हे झाकण उघडून सर्व खत यात भरायचं असतं. मी परत व्हिडिओच्या सुरुवातीला पण सांगितलं होतं की ह्या फर्टिलायझर टँकमध्ये तुम्ही अशाच प्रकारचे खतं वापरू शकतात की जे पाण्यात विरघळतात. असे खतं तुम्ही वापरू शकत नाही की जे पाण्यात विरघळत नाही. मोस्टली जेवढे पण एन पी के आहेत की जे तुम्हाला कंपल्सरी असतात शेतात टाकायचे, ते सर्व पाण्यात विरघळतात. अजून एक महत्त्वाची माहिती सांगतो की जेवढे पण दाणेदार खतं आहेत तेवढे पाण्यात विरघळतात. लिक्विड तर पाण्यात मिक्स होणारच आहे, त्याचा तर काही विषय नाही. सर्व दाणेदार खतं शक्यतो पाण्यात विरघळतात. जेवढ्या पण पावडर स्वरूपात खतं उपलब्ध आहे ते मात्र पाण्यात विरघळत नाही, तर ते खतं इथे वापरू नये. बाकी जेवढे पण पाण्यात विरघळणारे खतं आहे ते तुम्ही यात वापरू शकतात. तर हे ते यात भरून घेतले तुम्ही, आणि हा जो मुख्य कॉक आहे हा थोडासा बंद केला तर तुमचं ह्या बाजूला पाणी यायला सुरुवात होईल इनलेटमध्ये. तुमचं जे पाणी वाहत आहे ते ह्या पद्धतीने वाहत आहे, विहिरी करणं किंवा पाण्याचा सोर्स करणं शेताकडे. तर जसा हा कॉक थोडा बंद केला, हा कॉक उघडला तर ह्या टँकमध्ये पाणी यायला सुरुवात होईल. आता तुम्ही इथे बघतायत की ही पूर्णपणे क्लोज सिस्टीम आहे, म्हणजे एक वेळा ही टँक जर भरली पाण्याने तर याचं जे आउटलेट आहे ते तुमच्या परत मुख्य पाईपलाईनमध्ये जाणारच आहे. तर तुम्ही खतं भरून घेतले, पाणी यायला सुरुवात झाली आणि हे खतं जसे पाण्यात विरघळतील तसे तसे ते पुढे तुमच्या पाण्याद्वारे तुमच्या शेतापर्यंत जायला सुरुवात होईल. आता तुम्ही जर पुढे ठिबक केलेली असेल तर डायरेक्ट त्या ठिबकच्या माध्यमातून जसा तो पाण्याचा थेंब तुमच्या झाडापाशी पडतो तसं ते खत तुमच्या झाडापाशी पडेल आणि त्याचा जसा उपयोग मी सांगितला की प्रभावीपणे उपयोग होईल, कारण तो झाडाच्या मुळाच्या कक्षेमध्ये डायरेक्ट गेला आहे. तुम्ही बऱ्याच वेळा जेव्हा मनुष्याला सांगतात की बाबा हे खतं देऊन घे, तेव्हा तो काय करतो की कुठे झाडाच्या इकडे टाकतो, कधी झाडाच्या तिकडे टाकतो, कधी झाडाच्या बुंद्यावर टाकतो, कधी थोडंसं विखरून टाकतो, त्याचं काही तुमचं त्याचं काही वाद झालेले असतील तर तो बांधावर फेकतो आणि हे सर्व प्रकार या माध्यमातून थांबतील.
जे खत आहे ते पूर्णपणे झाडाच्या कक्षेमध्ये जाईल, प्रत्येक झाडाला एक सारखं खत भेटेल, त्याच्यामुळे प्रत्येक झाडाची एक सारखी वाढ होईल. आणि मी दर व्हिडिओमध्ये जो मुद्दा उपस्थित करतो की एका वेळेस पूर्ण पीक काढणी योग्य होणं, हार्वेस्टिंगला येणं हे शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचं असतं. तर ती स्टेजसुद्धा ह्या फर्टिलायझर टँकमुळे इझिली अचीव होते. अजून एक फायदा काय होतो फर्टिलायझर टँकचा की तुम्ही जेव्हा खतं देतात हाताने, जसे पारंपरिक पद्धतीने तुम्ही खतं देतात आणि जर कुठे पाण्याचं नियोजन चुकलं तुमचं तर ते खत तिथे गरम पडतं झाडाला आणि झाडाची तिथली वाढ खुंटते, बऱ्याच वेळा ते झाड तिथे मरतं. तर तो प्रकार सुद्धा ह्या पद्धतीमुळे पूर्णपणे थांबवला जातो. आणि समजा तुम्ही ठिबक नाही वापरते, आता बरेच शेतकरी प्रश्न विचारतील की सर हे स्प्रिंकलरला चालेल का? शंभर टक्के चालेल, कारण व्हेंचुरी स्प्रिंकलरला चालत नाही. ते पण मी सांगणार आहे का नाही चालत, पण कारण व्हेंचुरीमध्ये प्रेशर लॉस येतो, तो का येतो ते पण तुम्हाला मी सांगतो. हे बघा, तर व्हेंचुरी कशी काम करते, तर व्हेंचुरीला सुद्धा तुमच्या मेन पाईपलाईनवरच जोडायचं असतं. हे बघा, ठीक आहे, इथे तुम्ही एक टी लावतात, इथे तुम्ही एक टी लावतात आणि इथून एक कनेक्शन असं काढून एल्बो लावून इथे तुम्ही व्हेंचुरी फिट करत असतात. ही व्हेंचुरी आहे, ठीक आहे. हे तुमचं सोर्स आहे पाण्याचा आणि हे शेत आहे, तुमचं पाणी असं वाहत आहे. आता इथे व्हेंचुरीमध्ये सुद्धा एक कॉक लावलेला असतो आणि ही व्हेंचुरीचा जो नळी आहे ती ड्रममध्ये टाकलेली असते. तर व्हेंचुरीचा सर्वात मोठा फायदा म्हणजे नुकसान काय आहे की हे जे खतं आहेत की जे पाण्यामध्ये विरघळायचे, पाण्यामध्ये डिझॉल्व झाले पाहिजे, हे तुम्हाला हाताने डिझॉल्व करावे लागतात. तर जरी आपण म्हणत असलो की बाबा आधुनिक तंत्रज्ञान, तरी पण याच्यासाठी तुम्हाला एक मनुष्य तिथे कायम लागतो की हा जो प्रॉब्लेम आहे हा तुमचा फर्टिलायझर टँकमध्ये निघून जातो. फर्टिलायझर टँकमध्ये काय असतं की एकदा रे भरून दिलं की दोन अडीच तास तीन तास ते तुमच्या डिपेंड असतं खतावर, की जोपर्यंत ते विरघळत नाही तोपर्यंत तुम्ही दुसरे कामं करायला मोकळे, तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारचं लक्ष द्यायची गरज नाही आहे. पण व्हेंचुरीमध्ये काय होतं की इथे लक्ष द्यावं लागतं की बाबा एक तर ते पाणी भरा या टँकमध्ये, तिच्यात ते खतं टाका, ते डिझॉल्व करा, ते पूर्णपणे डिझॉल्व झाले की नाही झाले, त्याच्यानंतर मग परत ते कॉक सुरू करा, ती व्हेंचुरी ऑपरेट होते का नाही होते, आणि हा ड्रम खाली झाल्यावर परत ते सर्व बंद करा, नवीन पाणी भरा. तर इथे मनुष्यबळ लागतं, फर्टिलायझर टँकमध्ये मनुष्यबळ लागत नाही. तुम्ही तेवढा जो वेळ आहे ज्याच्यात तुमचं खतं जात आहे तेवढा वेळ तुम्ही दुसरं काही काम करू शकतात. तर हा एक विषय मी सांगत होतो की स्प्रिंकलरसाठी व्हेंचुरी का नाही चालत, कारण बघा व्हेंचुरी चालते प्रेशर डिफरन्सवर. म्हणजे इथे जेव्हा दोन के जी प्रेशर होईल. इथे हे बघा, हा इनलेट आहे, हा कॉक तुम्ही बंद करतात म्हणजे पुढे जायचं पाणी कमी होतं, तर इथला प्रेशर तुमचा वाढत चालतो आणि इकडे पाणी जायचं प्रमाण कमी झाल्यामुळे इथलं प्रेशर कमी होत चालतं. तर अशी परिस्थिती येते की इथे अर्धा के जी प्रेशर भेटतं तुम्हाला आणि इथे एक के जी किंवा दीड के जी प्रेशर असतं कॉकच्या इकडे, तेव्हा हा व्हेंचुरी त्यातनं पाणी सक करायला सुरुवात करते. आता हे काय प्रिन्सिपल आहे, तुम्ही एखादी नळी ड्रममध्ये टाकतात आणि त्यातनं तोंडातनं हवा ओढतात. काय करतात तुम्ही, हवा ओढतात म्हणजे तिथे व्हॅक्यूम क्रिएट करतात आणि आणि तो व्हॅक्यूम क्रिएट झाला की तिथे पाणी यायला सुरुवात होते. तेच प्रिन्सिपल इथे वापरलंय. तर इथे ही हवा काढण्यासाठी प्रेशर डिफरन्स यायला पाहिजे असतो आणि त्याच्यामुळे इथे प्रेशर लॉस येतं. आणि ड्रिप इरिगेशन एक के जी दीड के जीवर चांगलं काम करतं, पण स्प्रिंकलर के जीला तीन के जी चार के जी प्रेशर लागतं. जर तुम्ही स्प्रिंकलरला व्हेंचुरी वापरायला गेले तर इथेच तुमचा प्रेशर लॉस येतो आणि तुम्ही व्हेंचुरी वापरू शकत नाही. तर हा प्रॉब्लेम तुमचा फर्टिलायझर टँकमध्ये येत नाही. तुम्ही स्प्रिंकलरसाठी सुद्धा fertiliser tank वापरू शकतात. फक्त हिच्यात हे बघायचं की तुम्ही जे खतं देणार आहेत की जे त्या झाडांच्या वरतून पडणारे, आता कारण तुम्ही स्प्रिंकलर वापरणार आहे, तर त्याच्यामुळे तुमच्या पिकाला काही नुकसान होऊ शकतं का हे तुम्ही बघायचं. तर तुम्ही स्प्रिंकलरला सुद्धा fertiliser tank वापरू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचा अजून एक फायदा सांगतो की बघा, कधी तुम्ही बघितलंय का की डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरने असं सांगितलं की बाबा इंजेक्शन घ्यावं लागेल, तुमचा आजार थोडा मोठा आहे. शक्यतो डॉक्टर कधी इंजेक्शन देतो, जेव्हा तुमचा आजार मोठा असतो. तर डॉक्टरने ते इंजेक्शन भरलं, असं आला असं पटकन खुपसलं आणि पटकन दाबून दिलं, असं होतं का कधी? कधीच नाही, कोणासोबतच नाही. तर असं का नाही होत? कारण डॉक्टरांना पण काय पाहिजे असतं की तुमच्या शरीरामध्ये जे प्रेशर आहे, जे रक्त आहेत किंवा जे घटक आहेत त्याच्यासोबत हे औषध मिक्स व्हावं. जर ते तसं दिलं तर तुम्हाला गंभीर दुखापत होईल, तुम्हाला दुःख होईल, तो विषय वेगळा आहे. पण तसं गिऱ्याने तिथे गाठ तयार होईल. बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की गाठ तयार होते, तर ते त्याच्यामुळे होतं आणि ते पुढे फार विकोपाला पण जातं, ऑपरेशनसुद्धा करावं लागतं. तर इथे काय महत्त्वाचं आहे की समजा ह्या फर्टिलायझर टँकने किंवा व्हेंचुरीने जर ही टँक पाच मिनिटात खाली करून दिली तर पुढे तुमचं शेत एक एकर आहे असं मानू, तर त्या प्रत्येक झाडाला हे खत सारख्या प्रमाणात जाईल याची शक्यता कमी होईल. म्हणजे हे विरुद्ध आहे बरं. बऱ्याच वेळा तुम्हाला असं वाटतं की यार हे किती वेळ लागतं, याला तर लवकर खाली व्हायला पाहिजे, पण नाही, ते जेवढा वेळ लावेल खाली व्हायला, जेवढा वेळ लावेल ते संपायला, तेवढं तुमच्यासाठी फायद्याचं आहे. कारण ते तेवढं तिकडे चान्स वाढेल की तुमच्या प्रत्येक झाडाला ते खत सारख्या प्रमाणात भेटेल. जर ते एकदम संपून गेलं, माना हे तुमचं एक एकर क्षेत्र आहे आणि ते पटकन संपून गेलं नाही, एवढ्या एरियात संपून गेलं ते पाणी, मग बाकीच्या एरियाला तर खत भेटलंच नाही. बरं, ह्या एरियात काय झालं की प्रमाणापेक्षा जास्ती खत भेटल्यामुळे दुसरे काही प्रॉब्लेम होतील. तर fertiliser tank किंवा व्हेंचुरी जेवढी हळूहळू खाली होईल तितकं चांगलं.
आता विषय येतो की मी फर्टिलायझर टँकबद्दल तर तुम्हाला सांगितलं. ही एक स्पेसिफिक म्हणजे छोटी पण येते, मीडियम पण येते, मोठी पण येते. पण आम्ही प्रॅक्टिकल अनुभव घेतल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांशी बोलल्यानंतर एकशे वीस लिटरची fertiliser tank फक्त शेतकऱ्यांकरता उपलब्ध केलेली आहे. कारण ही योग्य साईज आहे की बाबा तिच्यावर एकदा तुम्ही एक खत भरलं तर साधारण दीड ते दोन तास तरी तुम्हाला भेटतात. तेवढा वेळ महत्व म्हणजे तुम्ही तुमचे दुसरे कामं करू शकतात. आता ही जी fertiliser tank आहे ही वापरताना काय काळजी घ्यावी, तर बघा हिच्यात फार काही काळजी नसतं, कारण फार काही मोठं मेकॅनिझम नाही आहे. फक्त एक महत्त्वाची गोष्ट आहे की इथे एक फ्लश दिलेला असतो आणि त्यालासुद्धा कॉक लावलेला असतो फर्टिलायझर टँकला. का? कारण मी सांगितलं की जे खतं आहेत ते थोडेसे ॲसिड तत्वाचे असतात, तर ते तुमच्या टँकला खराब करू शकतात. तर जेव्हा तुम्हाला काही काम नसतं, जेव्हा ही fertiliser tank उपयोगात आणायची नाही आहे, तेव्हा इनलेट आणि आउटलेट तुम्ही बंद करून ठेवायचं, म्हणजे त्यात पाणी जाणार नाही, पाण्याचा संपर्क आला नाही म्हणजे ती त्याची जी लाईफ आहे ती वाढेल. प्लस तुम्ही एकदा जर समजा यातनं खतं दिले तर स्वच्छ पाण्याने हिला हे फ्लश करून घ्यायचं दोन तीन वेळेस, म्हणजे जे काही त्यात खताचे तत्व आहे ते निघून जातील आणि तुमची टँक जास्ती दीर्घकाळ तुम्हाला साथ देईल. तर एवढं सोपंसं आहे त्यात. अजून एक महत्त्वाचा विषय की ह्या फर्टिलायझर टँकला इथे एक एअर वॉल दिलेला असतो, एअर व्हेंट दिलेला असतो. तो फार महत्त्वाचा आहे. तो का दिलेला असतो? कारण बऱ्याच वेळा जेव्हा खतं पाण्यात विरघळतात ना तेव्हा तिथे गॅस तयार होतो आणि तो गॅस जर आपण काढला नाही तर तुमच्या प्रोसेसला अडचण होऊ शकते किंवा अजून काही तिथे अपघात होऊ शकतो. तर हा एक एअर वॉल तिथे असतो. आणि जेव्हा तुमची इनलेट आउटलेटची प्रक्रिया चालते तेव्हा सुद्धा त्यातनं हवा घ्यायचं मध्ये किंवा हवा द्यायचं तेच काम सुद्धा ही फर्टिलायझर टँकचा एअर वॉल तिथे करत असतो. हा छोटा एअर वॉल नाही म्हणता येणार, त्याला एअर व्हेंट म्हणता येईल. तर अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांनी त्यांचे खतं देण्यासाठी फर्टिलायझर टँकचा उपयोग केला तर मला असं वाटतं की एक सात आठ हजार रुपयाचा हा वन टाईम खर्च आहे, पण एकदा जर हा खर्च केला तर कमीत कमी fertiliser tank दहा वर्ष तरी तुम्हाला साथ देते आणि तुमचे दरवेळेस खतं द्यायचे जे पैसे ते तर वाचतातच, पण त्याचा पुरेपूर उपयोगसुद्धा तुम्हाला घेता येतो त्या खतांचा. जर तुम्हाला या फर्टिलायझर टँकमध्ये अजून काही प्रश्न असतील तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उपलब्ध असतात. तुम्ही त्यांच्यासोबत डिस्कस करू शकतात, तुमच्या मनातले जे काही दुविधा आहे ते त्यांच्यासोबत तुम्ही चर्चा करून सोडवू शकतात. तुम्हाला ही fertiliser tank आम्ही पूर्ण भारतभर उपलब्ध करून देऊ शकतो. तरी तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही त्या कॉल सेंटरला आमच्या सकाळी आठ ते संध्याकाळी सहामध्ये नक्की कॉल करा. आणि ही माहिती जर तुम्हाला वाटत असेल की याच्यामुळे तुम्हाला फायदा झाला तर व्हिडिओला लाईक करून नक्की जा. धन्यवाद.